नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या नऊ ऑगस्टच्या भागामध्ये मित्रांनो आज पार्थनी न कळत काव्याला एक क्लू दिलेला असतो आणि काव्या बरोबर त्याच क्लूचा वापर करून नंदिनीला सुचवते की तू ना पिहूला ड्रॉइंगच्या माध्यमातून तिच्या मनातली भीती व्यक्त करायला सांग, ती ते नक्कीच करेल. आणि नंदिनी बरोबर त्या गोष्टीचा वापर करून पिहूला तिच्या भीतीबद्दलचं ड्रॉइंग काढायला सांगते. आणि मित्रांनो आता पिहूने ते ड्रॉइंग काढलेलं सुद्धा आहे आणि ते नंदिनीला दाखवलेलं सुद्धा आहे. आणि ते ड्रॉइंग बघितल्यानंतर आता नंदिनीला बरोबर कळतं की वसुंधराने तिच्या लग्नामध्ये दीपकच्या माध्यमातून तिला किडनॅप केलेलं असतं आणि आता ती जीवाला याबद्दल विचारते आणि जाऊन डायरेक्ट वसुंधराची कॉलरच पकडते. तर मित्रांनो चला आजच्या भागाला सुरुवातीपासून बघूयात. वसुंधरा रम्याला खेचत वरती घेऊन येते आणि तिच्यावरती ओरडू लागते. तिला म्हणते, तुला काय गरज होती खाली नाक खुपसायची? तर तेव्हा रम्या तिला म्हणते, अगं नाक खुपसत नव्हतोय ग बाई मी, उलट ना आपली बाजू सेफ करण्यासाठी सगळं काही त्या नंदिनीवरती ढकलायचा प्रयत्न करत होते. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते, आणि जर हे सगळं प्रकरण आपल्यावर शेकलं असतं म्हणजे, म्हणे नंदिनीवरती ढकलायचा प्रयत्न करत होते. अगं तुला दिसत नाही का रम्या, नंदिनी पेटून उठलेली आहे, तिच्या मनामध्ये काय चाललंय ना हे सगळं काढून घेण्यासाठी वेगवेगळ्या मनाने प्रयत्न करत आहे ती, आणि तिला ते जमलं नाही म्हणून ती आज काउन्सिलर घेऊन आलेली आहे घरी. आणि काउन्सिलर काय बोलली हे ऐकलंस ना तू? तर तेव्हा रम्या म्हणते, हो ऐकलं ना, पिहूच्या मनात एक सिक्रेट आहे आणि ते सिक्रेट नंदिनीशी कनेक्टेड आहे असंच म्हणाली ना ती काउन्सिलर. तर वसुंधरा तिला म्हणते, पण एक गोष्ट तुझ्या लक्षातच आलेली नाहीये रम्या, अगं नंदिनीसाठी सगळ्या गोष्टी हळूहळू सोप्या होत चाललेल्या आहेत, पिहूच्या मनात शिरण्यासाठीचा रस्ता आता तिच्यासाठी कठीण राहिलेला नाहीये रम्या. आणि आता त्या सिक्रेटचा धागा धरून नंदिनी तिच्या मनामधला गुंता सोडवू शकते, हे कळतंय का तुला? तर ते ऐकल्यानंतर रम्या म्हणते, नाही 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 आई, हा गुंता सुटता कामा नये. तर वसुंधरा तिला म्हणते, नंदिनीवरती ना तू बारीक लक्ष ठेव, ती कोणाशी बोलते काय बोलते यावरती लक्ष ठेव. तर रम्या तिला म्हणते, अगं आई तू सांगतेस ना तसंच अगदी करते मी. आणि तू मगाशी खाली बघितलंस का, जीवा त्याच्या बायकोची बाजू घेत होता खाली, आणि अगं जीवाच काय तर अख्खं घर तिच्या बाजूने उभं आहे. मी अगं इतकं केलं या घरात घरासाठी, या घरातल्या माणसांच्यासाठी, असं ती बोलत असताना वसुंधरा तिला म्हणते, अगं तुझं काय घेऊन बसले आहेस तू रम्या, अगं आयुष्यभर मी या घरातल्या लोकांचे चोचले पुरवले पण कुणाच्या काही लक्षात सुद्धा नाहीये. ती नंदिनी आली आणि तिने अशी काही जादूची कांडी फिरवली ना की सगळं काही संपलं. आणि नाही नाही नाही, त्या नंदिनीची जादू ओसरलीच पाहिजे. आणि आता मी जसं सांगितलंय ना तसं तिच्यावरती बारीक लक्ष ठेव रम्या, कारण नंदिनी तर प्रयत्न करणारच, पिहू कुठल्या सिक्रेटबद्दल बोलली हे जाणून घेण्याचा प्रयत्न ती करणारच, असं तिने सांगितल्यानंतर रम्यासुद्धा हो असं तिला म्हणू लागते.
तर मित्रांनो, आता दुसरीकडे इकडे पार्थच्या खोलीमध्ये काव्या आणि अनिशा अभ्यास करत बसलेले असतात. तर पार्थसुद्धा तिथेच त्याचा लॅपटॉप घेऊन ऑफिसची कामं करत बसलेला असतो आणि आता तो थोडं थोडं रागानेच काव्याकडे बघत असतो आणि मनातल्या मनात बोलू लागतो, अरे आर्किटेक्ट आहे रे मी टॉप थर्टीमधला आणि माझ्याच रूममध्ये असा पडलोय मी किचनमधल्या सोपलीसारखा. ही एक मांजर काय कमी होती का की आता या मांजरीची मैत्रीणसुद्धा आली आहे, तेही नाईट आउटला, असं म्हणून तो वैतागत असतो. आणि इतक्यातच त्याच्या लॅपटॉपची बॅटरी लो होते. तर तेव्हा तो म्हणता, आता हे काय झालं, या बॅटरीला पण आत्ताच संपायचं होतं, आता उठून चार्जर घ्यायचा सुद्धा कंटाळा आलाय आणि आता मी एक काम करतो, यांनाच लावतो कामाला, असं म्हणून तो काव्याला थोडीशी हाक मारतो. आणि तेव्हा काव्या मात्र अभ्यासात गुंग असते. तर पार्थ परत म्हणतो, काव्या हॅलो हॅलो ऐका ना. तर तेव्हा अनिशाला ऐकू जातं आणि अनिशा काव्याला म्हणते, अगं काव्या पार्थ बोलावतायत तुला. तर तेव्हा पार्थ परत हॅलो हॅलो काव्या असं हळू आवाजात म्हणत असतो आणि एकदमच जोराने ऐ फिसकारलेली मांजर असं ओरडतो. तर काव्या त्याला म्हणते, काय आहे, अभ्यास करते ना, कशाला डिस्टर्ब करताय? तर पार्थ तिला म्हणतो, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब करतोय, पण एक काम होतं तुमच्याकडे. तर काव्या त्याला म्हणते, आता तुमचा चष्मा फुटलाय वाटतं, दिसत नाहीये का तुम्हाला मी अभ्यास करते ते, मला कशाला काम सांगायचं आहे? तर पार्थ बोलायचा प्रयत्न करत असतो. तर काव्या पुढे म्हणते, गप्प बसा, काही बोलायचं नाहीये, तुम्ही गप्प म्हणजे गप्प बसा. तर असं ती बोलत असताना मध्ये अनिशा मात्र त्या दोघांच्याकडे बघून हसत असते. तर तेव्हा पार्थ मात्र आता गप्प बसतो आणि मनातल्या मनात म्हणतो, मी गप्प बसेन पण शांत बसणार नाहीये, असं तो मनातल्या मनात बोलतो आणि एका पेपरवरती काहीतरी लिहितो आणि त्याचा चोळामोळा करून काव्याच्या दिशेने फेकतो. तर तेव्हा काव्या त्या पेपरकडे बघते आणि परत पार्थकडे बघते, तर पार्थ तिच्याकडे बघून हसत असतो. तर आता काव्या उठून उभीच राहते आणि तो गोळा आपल्या हातामध्ये घेते आणि म्हणते, काय आहे हे? तर पार्थ तिला म्हणतो, उघडून बघा ना काय आहे ते. तर पा पार्थने सांगितल्यानंतर आता काव्या तो कागदाचा गोळा उघडून बघते आणि त्यावरती पार्थने चार्जरचं स्केच काढलेलं असतं. तर काव्या म्हणते, घ्या, हे काय आहे चार्जरचं स्केच आणि याचा काय अर्थ समजायचा मी? तर पार्थ तेव्हा हसतच असतो आणि म्हणतो, अहो मला चार्जर हवा आहे, पलीकडे असेल ना, द्या ना जरा. तर तेव्हा काव्या वैतागते आणि म्हणते, चार्जर, तुम्हाला तुमचा चार्जर हवा होता तर स्केच काढायची काय गरज होती, तोंडाने सांगता आलं नाही का, असं म्हणून ती जोरजोराने वैतागतेच. तर तेव्हा काव्याने असं म्हटल्यानंतर पार्थ म्हणतो, अहो मी चित्र काढतो ना, उत्तम चित्र काढतो, मी उत्तम स्केच काढतो. चित्र म्हणजे मनातल्या गोष्टी समोरच्याला सांगायचा एक उत्तम डिव्हाइस, देताय ना चार्जर? आणि त्यानंतर तो आता काव्याला चिडवूच लागतो, हो म्याव, देताय ना चार्जर, असं त्यानं म्हटल्यानंतर आता काव्या आपलं पुस्तक घेते आणि रागारागाने उठून उभारून बाजूला जाऊ लागते. तर तेव्हा पार्थ परत परत तिच्या आडवा येऊ लागतो, अहो ऐका ना ऐका ना, द्या ना चार्जर द्या ना.
अहो तुमच्या पलीकडे चार्जर आहे. तर तेव्हा काव्या पुढे पुढे चालत जाते आणि समोर बघते तर तिथे चार्जर असतो आणि आता ते तो चार्जर बघितल्यानंतर ती पार्थवरती जोराने ओरडते, अहो घ्या इथेच आहे चार्जर, माझ्या मागे भुनभुन करून झाली का तुमची, मिळा का मिळाला का तुम्हाला तुमचा चार्जर, चार्जर चार्जर चार्जर, अभ्यास करू देत नाहीत मला, असं म्हणून ती आता रागारागात बाहेरच निघून जाते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो, अहो फिसकारलेली मांजर, हॅलो म्याव म्याव असं तो म्हणत असतो आणि इकडे अनिशा मात्र मोठ्याने हसत असते. तर मित्रांनो आता यांच्यामधली इकडची कॉमेडी झाल्यानंतर दुसरीकडे नंदिनी पिहूजवळ आलेली असते आणि ती तिला खाऊ भरवत असते. तर तेव्हा पिहू बास बास म्हणत असते. तर नंदिनी तिला म्हणते, अगं झालं ना, आता फक्त दोनच घास राहिलेले आहेत. आणि त्यानंतर तिला खाऊ घालून झाल्यानंतर तिला म्हणते, आवडलं ना तुला, आणि तुला आवडतं म्हणून ना म्हणून मी त्याच्यामध्ये कॉर्न घातले होते. तर तेव्हा पिहूसुद्धा हो मला आवडलं असं सांगते. तर आता त्यानंतर नंदिनी पिहूला विचारते, मग पिहू तुला कशी वाटली प्रियांका ताई, तुमच्यामध्ये मैत्री झाली का नाही? तर तेव्हा पिहू म्हणते, हो झाली ना. तर नंदिनी म्हणते, तुम्ही खूप गप्पा मारल्या म्हणे आणि खेळ पण खेळलात ना? तर तेव्हा पिहू म्हणते, हो एक दोन खेळ खेळलो सुद्धा. तर नंदिनी म्हणते, अच्छा मग कुठले कुठले गेम खेळलात तुम्ही? तर तेव्हा पिहू सांगू लागते, म्हणजे एक रॅपिड फायर होता आणि एक पिझ्झा होता. आणि पिझ्झाचं नाव घेतल्यानंतर ती शांतच होते आणि तेव्हा तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस तिने पिझ्झामधला फिअरचा पीस उचललेला असतो आणि ती पण असं म्हणून थांबते. तर नंदिनी तिला विचारते, पण पण काय? तर पिहू म्हणते, नाही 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 काही सुद्धा नाही. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अगं पिहू असं का करतेस, तू बोल ना माझ्याशी प्लीज, आणि आधी तर तू ना घाबरू नकोस, हे बघ तू तुझ्या मनामधली कुठलीही गोष्ट माझ्यासोबत शेअर करू शकतेस, खरंच करू शकतेस. मी जरी सुद्धा तुझी वहिनी असले ना तरी सुद्धा तू मला तुझी मोठी ताई समज, आणि तुला ज्या कुठल्या गोष्टीची भीती वाटते त्या गोष्टीचं कनेक्शन जर माझ्यासोबत असलं ना तरी सुद्धा तू मला बिनधास्त सांग, आपण दोघी मिळून त्या प्रॉब्लेमशी फाईट करूयात, असं तिने म्हटल्यानंतर पिहू थोडीशी कन्व्हिन्स होते. आणि त्यानंतर आता नंदिनी तिथून उठते. तर पिहू आता मनातल्या मनात बोलू लागते, किती दिवस हे सिक्रेट मनातच घेऊन बसू, मी एकदाच सांगून टाकू का, सांगतेच आता, असं म्हणून ती उठते आणि परत थांबते. तर तेव्हा तिला वसुंधराचे शब्द आठवू लागतात, तुला आणि तुझ्या आई-बाबांना या घराच्या बाहेर काढीन, मग कुठे राहाल, काय कराल तुम्ही, असं तिचं बोलणं आठवल्यानंतर आता पिहू अजून जास्तच घाबरते आणि वहिनी असं म्हणून जोराने ओरडते. तर तेव्हा नंदिनी लगेचच तिच्या दिशेने धावत येते आणि पिहू परत पहिल्यासारखंच आता नंदिनीला मिठी मारते आणि खूप घाबरू लागते. तर तेव्हा आता नंदिनी तिला शांत करू लागते आणि आपल्या जवळ घेते आणि परत तिला विचारते, पिहू काय झालं तुला, तू ठीक आहेस ना? तर तेव्हा पिहू हो असं सांगत शांत झालेली असते. इतक्यातच जीवासुद्धा तिथं येतो आणि नंदिनीला विचारतो, काय झालं, परत घाबरली का ती? तर तेव्हा नंदिनी हो असं त्याला सांगते. तर आता जीवा पिहूला विचारू लागतो, पिहू तुला काय होतंय, तू का घाबरलेली आहेस, काय झालंय तू मला सांग.
तर तेव्हा पिहू काही नाही असं म्हणत असते. तर जीवा परत तिला विचारतो, पिहू मला सांग ना बाळा काय झाले, का घाबरलेली आहेस तू? बरं बरं तुला पाणी हवंय का? तू जरा शांत हो, रिलॅक्स असं म्हटल्यानंतर आता नंदिनी तिला पाणी देते. तर तेव्हा पिहू पाणी पिऊ लागते आणि जीवा तिला म्हणतो शांत हो, रिलॅक्स हो. आणि त्यानंतर पाणी पिऊन झाल्यानंतर जीवा तिला विचारतो आता ठीक वाटते ना तुला? तर तेव्हा पिहू हो असं म्हणते आणि म्हणते नंदिनी वहिनीला हग करून थोडंसं बरं वाटतंय मला. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे वा, तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का की नंदिनी वहिनीला तुला हग केल्यानंतर इतकं बरं वाटतंय, जर नंदिनी वहिनीसोबत जर सगळं तू शेअर केलंस तर किती छान वाटेल. तर तेव्हा पिहू सुद्धा हो असं म्हणू लागते. तर जीवा पुढे म्हणतो मग आता तू एक काम करायचंस, उद्यापासून ना म्हणजे सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत सगळ्या गोष्टी नंदिनी वहिनीबरोबर शेअर करायच्यास. तर नंदिनी म्हणते आणि फक्त माझ्याशीच नाही तर जीवा दादासोबत सुद्धा शेअर करायच्यास, करशील ना? तर तेव्हा पिहू म्हणते हो करते ना. तर तेव्हा आता जीवा थोडासा मूड चेंज करतो आणि पिहूला विचारतो बरं मला एक गोष्ट सांग, आपण कुठं फिरायला जायचं? तर पिहू म्हणते नाही नाही कुठे नको. तर जीवा म्हणतो अरे यार याला काय अर्थ आहे, तुला तू फिरायला जायला नाही म्हणतेस, शे अरे आमची आधीची पिहू अशी नव्हती हां, असं तो आता नंदिनीला सांगू लागतो. अगं तुला माहिती आहे का ती खूप मजा मस्ती करायची, खेळायची, दंगा करायची आणि ही पिहू आहे ना ती अचानक डाऊन झाल्यासारखी वाटत आहे आणि तेही तिचा जीवादादा बरोबर असताना, असं तो तिला सांगत असताना आता पिहूमध्येच बोलते आणि म्हणते की नाही तसं सुद्धा काही नाही, तू आणि नंदिनी वहिनी सोबत असताना ना मला डाऊन फील नाही होत. तर जीवा तिला म्हणतो नाही होत ना, खरं ना, नक्की होत नाही ना, मग सांग मला आता आपण कुठं जायचंय, आपण तिघांनी सुद्धा जाऊयात. आणि तो नंदिनीला विचारू लागतो आपण मस्तपैकी वॉटर पार्कला जाऊया का किंवा लॉंग ड्राईव्हला जाऊयात का, चालेल का, येशील का, असं तो आता पिहूला विचारतो. तर तेव्हा पिहू हो असं म्हणते. तर तेव्हा नंदिनी म्हणते अगं काय हं, नेमकं कुठं जायचं आपण? तर तेव्हा पिहू म्हणते म्हणजे आपण अगोदर वॉटर पार्कला जाऊ मग लॉंग ड्राईव्ह घेऊ. तर तेव्हा जीवा तिला म्हणतो लॉंग ड्राईव्ह नको. तर तेव्हा पिहू म्हणते नंदिनीला अरे हा येडा आहे का यार, अरे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण वॉटर पार्कला जाणार, मग तिथपर्यंत आपली लॉंग ड्राईव्ह होणारच ना, येडाच आहे हा कुठला, खरंच येडा आहे. तर तेव्हा आता नंदिनी सुद्धा पिहू सोबत घेऊ लागते, तिला म्हणते हो ना खरंच ना. तर आता पिहू म्हणते आणि आता मी काय म्हणते आपण तिघं तर जाणारच आहोत ना, तर मग आपण आता आपल्याबरोबर पार्थ दादाला आणि काव्या वहिनीला घेऊयात का, मग आपल्याला मस्त मज्जा येईल. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे मज्जा काय, मस्त धमाल येईल, आपण सगळ्यांना घेऊन जाऊयात. बरं मला सांग तुला कोण कोण हवा आहे, आई बाबा, मिथुन काका, मंजू आत्या, अजून कोण हवा आहे? तर तेव्हा पिहू एकदमच म्हणते सगळे जाऊयात आपण, पण फक्त व असं म्हणून ती एकदम थांबतेच. तर तेव्हा आता जीवा तिला खोदून खोदून विचारू लागतो अगं एक मिनिट, तू व व काय व काय सांग बरं, काय म्हणत होतीस? तर तेव्हा पिहू नाही नाही असं म्हणू लागते, काही नाही. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं तू असं का करतेस, तुझ्या जीवा दादाला सांगणार नाहीस का तू? तर तेव्हा आता ती थोडीशी पॅनिक होऊ लागल्यानंतर नंदिनीमध्ये पडते आणि म्हणते बरं बरं ठीक आहे पिहू, आपण ना सगळं काही तुझ्या मनाप्रमाणे करूयात. तर तेव्हा पिहू म्हणते ओके आणि पुढं बोलू लागते, मी काय म्हणते, माझी परीक्षा वगैरे झाली ना की मग आपण मस्तपैकी आरामात वॉटर पार्कला जाऊयात, पण हा प्लॅन कॅन्सल नाही करायचा. तर तेव्हा जेव्हा म्हणतो अगं मी कधीसुद्धा कॅन्सल नाही करणार. तर तेव्हा आता पिहू त्या दोघांच्याकडने सुद्धा प्रॉमिस घेते. तर आता ते दोघे सुद्धा तिला प्रॉमिस देतात आणि पहिल्यांदा नंदिनी पिहूच्या हातावरती हात ठेवते, तर त्यानंतर जीवा नंदिनीच्या हातावरती हात ठेवतो आणि तेव्हा ते दोघे एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर आता पिहू त्या दोघांच्या हाताच्या वरती हात ठेवते आणि त्या दोघांना सुद्धा म्हणते मला ना तुमच्या दोघांच्याकडून एक गोष्ट एकत्र हवी आहे. तर तेव्हा जीवा काय असं विचारतो, तर पिहू सांगते दोघांनी ना एकत्र हग करायचं असं तिने सांगितल्यानंतर आता नंदिनी आणि जीवा एकमेकांच्याकडे बघू लागतात. तर तेव्हा आता नंदिनी थोडीशी लाजूच लागते. तर तेव्हा आता पिहू उठते आणि त्या दोघांना म्हणते आता या, अरे आता मारा ना मिठी, किती वेळ लावताय असं म्हणून त्या दोघांना ती आपल्या जवळ घेते आणि त्या दोघांना मिठी सुद्धा मारायला लावते. तर तेव्हा आता मित्रांनो जीवा आणि नंदिनी मात्र एकमेकांच्या डोळ्यात बघत असतात आणि इथे पिहूचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायच्या नादात पिहूनेच त्या दोघांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करून टाकला. तर आता त्यानंतर मित्रांनो इकडे स्वयंपाकघरामध्ये काव्या चक्क फिरत फिरत अभ्यास करत असते. इतक्यात नंदिनी आता तिथे येते आणि काव्याला बघून तिला विचारते, अगं काव्या तू इथं काय करतेस, रूममध्ये अभ्यास करत होतीस ना अनिशासोबत? तर तेव्हा काव्या तिला सांगू लागते, अगं करत होते, पण तिथे त्या बोक्याला नको नको ते उद्योग सुचत होते, ड्रॉइंग काढणार, मग त्या कागदाचा बोळा करणार, मग तो बोळा माझ्या अंगावर फेकणार, अगं नुसता डिस्टर्बन्स ग ताई, असं ती सर्व सांगत असते. तर तेव्हा नंदिनी मात्र वेगळ्या विचारातच जाते अचानकपणे आणि तिला तो क्षण आठवत असतो ज्यावेळेस काउन्सिलरने तिला सांगितलेलं असतं की पण ही जी भीती आहे ना ती एका सिक्रेटशी कनेक्टेड आहे आणि ते सिक्रेट तुझ्याशी कनेक्टेड आहे नंदिनी, असा तो विचार करत असते. तर तेव्हा आता काव्या तिच्याकडे एकसारखी बघत असते आणि आता तिला ती त्या विचारातून बाहेर काढते आणि तिला विचारते आर you okay? तर तेव्हा नंदिनी तिला सांगू लागते, अगं पिहूचंच टेन्शन आलेलं आहे, अगं काय बोलतच नाहीये ती मुलगी, म्हणजे घराबाहेर मी सगळ्या लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते, कितीतरी लोकांना मदत करते, पण मी आपल्याच घरातल्या व्यक्तीला मदत करू शकत नाहीये. किती दिवसापासून पाहते मी पिहूला त्रास होतोय, पण तिचा त्रास कसा दूर करू खरंच कळत नाहीये गं मला, काय करू म्हणजे ती मुलगी मनातलं बोलेल. आता असं वाटते ना की कुठलं तरी डिव्हाइसच सापडलं पाहिजे तिला बोलतं करण्यासाठी. तर मित्रांनो आता नंदिनीने डिव्हाइस म्हटल्यानंतर काव्याला तो क्षण आठवतो की पार्थ म्हणालेला असतो की चित्र म्हणजे ना मनातल्या गोष्टी सांगायचं एक उत्तम डिव्हाइस आहे. तर तेव्हा आता काव्या लगेचच नंदिनीला म्हणते, अगं चित्र ताई तू ड्रॉइंग बुक, तू ना पिहूला ड्रॉइंग बुक दे. कसं आहे माहिती का, चित्र ना हे आपल्या मनातल्या गोष्टी समोरच्याला सांगायचं एक उत्तम डिव्हाइस असतं. हे बघ पिहू तिच्या तोंडून आपल्याला काहीच सांगू शकत नाहीये, पण you never know ती चित्रातून व्यक्त होऊ शकली तर. तर आता ते ऐकल्यानंतर नंदिनी तर खूपच खुश होते आणि म्हणते अगं काव्या तू बरोबर बोलतेस आणि पिहूला ड्रॉइंगची आवड सुद्धा आहे. तर काव्या म्हणते हो करेक्ट. तर नंदिनी आता म्हणते मी ना मी हेच करते.
आणि ती आता काव्याला मिठीच मारते आणि म्हणते thank you thank you so much Kavya. तर आता काव्या मनातल्या मनात म्हणते की खरंच या बोक्याचे विचार ना तो समोर नसताना सुद्धा मदत करतात, असं म्हणून ती आता खुश होते. तर मित्रांनो आता दुसरीकडे वसुंधरा मानिनीकडे येते आणि तिला विचारते काय मग मानिनी कशी झाली भाचीची मंगळागौर? तर मानिनी म्हणते अहो खूप छान, एवढी मज्जा केली ना आम्ही, सगळंच मस्त झालं. आणि ती पुढं म्हणते की मला काय वाटतं माहिती का वसुताई, आपल्याकडे सुद्धा आता मंगळागौर व्हायला पाहिजे ना, म्हणजे काव्या आणि नंदिनीची पहिली मंगळागौर असेल ना, असं ती बोलत असते. इतक्यातच नंदिनी तिथं येते आणि ती मानिनीला म्हणते आई मी हे टोमॅटोचं सार केलेलं आहे, एकदा खाऊन बघ ना कसं झालंय ते. तर तेव्हा मानिनी तिला म्हणते अगं तू केलंयस ना, मग खाऊन कशाला बघायचं, छानच असेल. तर तेव्हा नंदिनी हो असं म्हणत असते आणि आता मानिनी पुढं तिला म्हणते नंदिनी मला सांग पिहू काही बोलली का गं? तर तेव्हा नंदिनी म्हणते नाही ना, तरी मी प्रयत्न करतच आहे बोलायचा, असं ती सांगत असताना आता वसुंधरा मात्र तिच्याकडेच बघत असते. तर मानिनी तिला म्हणू लागते खरंच कर बाई प्रयत्न, आता ना तुझ्याकडूनच आशा आहे, कारण ना तिचा असा त्रासलेला चेहरा बघवत नाही बाई आता. तर नंदिनी तिला म्हणते तुम्ही काळजी नका करू आई, ती नक्कीच बोलेल तिच्या मनामधलं, असं म्हणून ती एक नजर आता वसुंधराकडे टाकते आणि तिथून निघून जात असते. आणि निघून जाता जाता थांबते आणि परत वसुंधराजवळ येते आणि तिला म्हणते वसु आत्या एक विचारू का? तर तेव्हा वसुंधरा रागारागातच तिला म्हणते काय विचारायचं आहे? तर तेव्हा नंदिनी डायरेक्टच वसुंधराला म्हणते पिहू तुम्हाला बघून घाबरते का सारखी? असं तिने विचारल्यानंतर आता मानिनी सुद्धा मागे वळून तिच्याकडे बघते. तर नंदिनी पुढे म्हणू लागते नाही म्हणजे मी दोन तीन वेळेला बघितलं, ऑब्झर्व केलं, असं तिने म्हटल्यानंतर आता वसुंधरा खूपच जोराने चिडते आणि नंदिनीला म्हणते तुला काय म्हणायचं आहे, मी काही केलं काय पिहूला? आणि हे बघ नंदिनी, तू या घरात येण्याच्या आधीपासूनच ना आम्ही सगळेजण तिची काळजी घेतोय आणि आल्या आल्या लगेच तिची कड घेऊ नकोस. तर तेव्हा नंदिनी तिला म्हणते नाही नाही तुमचा गैरसमज होतोय आत्या, माझ्या म्हणण्याचा अर्थ तसा नव्हता. तर तेव्हा वसुंधरा तिला म्हणते तुझ्या म्हणण्याचा अर्थ काय निघतो ना हे मला व्यवस्थित कळतं, मूर्ख नाहीये मी. तर तेव्हा मानिनी आता त्या दोघींच्या मध्ये पडते आणि वसुंधराला म्हणते ताई ताई तुम्ही जरा शांत व्हा, असं चिडू नका हो, तिने सहज विचारलेलं असू शकतं, तिने मलाही विचारले आई तुम्हाला काय वाटतं पिहूला कोणी काही बोललं असेल का? तर वसुंधरा तिला म्हणते कोणी काही बोलणं आणि पिहू तुम्हाला बघून का घाबरते या दोन्हीमध्ये फरक आहे का नाही मानिनी? आणि नंदिनीला म्हणते आणि हे बघ नंदिनी, तुला या घरामध्ये जे करायचं असेल ना ते कर, पण माझ्या वाटेला जायचं नाही, असं ती तिला ठणकावूनच सांगते आणि रागारागात तिथून बाहेर निघून जाते. तर तेव्हा आता नंदिनी मानिनीला अहो आई असं म्हणत असते. तर मानिनी तिला सांगू लागते हे बघ नंदिनी, तू त्यांचा जास्त विचार नको करूस, त्या कशा आहेत माहिती आहे ना तुला, आणि इकडे दे मी ना हे टेस्ट करते, तू लगेचच चेहरा पाडला असा गं, असं का करतेस, असं म्हणून ती आता टोमॅटोचं सार टेस्ट करू लागते. तर तेव्हा नंदिनी मात्र परत विचारात जाते. तर मित्रांनो आता इकडे पिहू अजून अभ्यास करत बसलेली असते आणि तिला आता परत तो क्षण आठवतो ज्यावेळेस वसुंधरा तिला म्हणालेली असते की खबरदार कोणाला सांगितलंस तर, आणि त्या विचारातच ती आता आपल्या बुकवरती ड्रॉइंग काढू लागते. आणि त्यानंतर आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस पार्थ आणि नंदिनीचं लग्न असतं आणि तेव्हा दौलत मामा म्हणालेला असतो की नंदिनी कुठंच दिसत नाहीये. आणि त्यानंतर आता तो क्षण आठवतो की वसुंधरा जेव्हा रम्याला म्हणालेली असते की याच वसुंधराने दीपकला पाठवून नंदिनीला तिच्याच लग्नामधून किडनॅप केलेलं होतं आणि आता पिहू ते सगळं काही आठवून परत ड्रॉइंग काढू लागते. तर आता मित्रांनो इकडे अनिशाला तिच्या आईचा फोन आलेला असतो आणि ती तिच्या आईला म्हणते, अगं आई अशी कशी काय अचानक तुला चक्कर आली, बीपी लो होता का आणि काय गं आई सांगायचं होतंस ना मला, आणि ते काही नाही मी आत्ताच्या आत्ता येते तिथे, विषय संपला असं म्हणून ती फोनच कट करते. तर तेव्हा काव्या ते सगळं ऐकून थोडीशी घाबरते आणि अनिशाला विचारते, अगं अगं अनिशा काय झालं? तर तेव्हा अनिशा घाबरूनच तिला सांगू लागते, अगं मला आत्ता लगेचच निघावं लागेल, आईची तब्येत बरी नाहीये. तर तेव्हा पार्थ सुद्धा तिथे येतो आणि अनिशाला विचारतो काय झालं, ऑल ओके? तर तेव्हा अनिशा त्याला सुद्धा सांगू लागते, मला आत्ता अचानक लगेचच निघावं लागेल आणि माझं घर सुद्धा खूप दूर आहे आणि माझ्या आईची तब्येत बिघडलेली आहे. तर तेव्हा पार्थ तिला विचारतो कुठं आहे घर तुमचं? तर तेव्हा अनिशा सांगू लागते, अहो माझं घर पालघरला आहे. तर तेव्हा पार्थ म्हणतो, अहो आत्ता खूप उशीर झालाय आणि एवढा लांबचा प्रवास करणं आता सेफ नाहीये. तर तेव्हा आता काव्या अनिशाला विचारू लागते, बरं मला सांग आत्ता कसा आहे बीपी त्यांचा, नॉर्मल आहे का? तर तेव्हा अनिशा म्हणते हो नॉर्मल आहे. तर काव्या म्हणते, अगं मग कशाला उगीच तू पॅनिक होत आहेस, आत्ता तू प्रवास करू नकोस, एवढ्या रात्रीचं बरं नाही ते, आपण एक काम करूयात, उद्या सकाळी लवकर लवकर अगदी पहाटे जाऊयात आपण तुझ्या घरी, मी सुद्धा येईन ना तुझ्याबरोबर. तर तेव्हा पार्थ म्हणतो हो टेन्शन घेऊ नका, वाटलंच तर मी सोडवायला येईन हवं तर. तर तेव्हा आता काव्या पार्थकडे बघते आणि कशाला असं विचारते आणि काय गरज आहे, लगेच संधी दिसली की त्या संधीचं सोनं करायला मोकळे. तर तेव्हा पार्थ म्हणतो सोनं वगैरे नाही, मी आपलं आउट ऑफ कर्टसी म्हणलं. तर तेव्हा काव्या तिला विचारते का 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 का, हे बघा उद्या कॅब, रिक्षा, ट्रक, टेम्पो, विमान, हेलिकॉप्टर कशाचाही स्ट्राईक नाही आहे, आम्ही दोघी जातो ना आमच्या आमच्या वाटीने पालघरला अनिशाच्या घरी, तुम्ही लोड नका घेऊ सर असं म्हणून ती त्याच्यासमोर हात जोडते. तर तेव्हा पार्थ म्हणतो अहो मला लोड नाही येत असं म्हणून तो हसतो आणि अनिशाकडे हात करत म्हणतो की हे बघा आपल्या भांडणांमुळे त्यांचं टेन्शन दूर झालं. तर तेव्हा अनिशा सुद्धा हसत असते. तर पार्थ आता एकदमच अनिशाच्या हातामध्ये कॉफी देतो आणि तिला म्हणतो हे घ्या कॉफी, आणि त्यानंतर तो दुसरा हात काव्यासमोर सुद्धा करत असतो. तर तेव्हा काव्या त्याला म्हणते नाही मला नको आहे. तर पार्थ आता तिला म्हणतो तुम्हाला कोण देते, आमच्या दोघांच्यासाठी आणलेली होती कॉफी. तर आता काव्या त्याच्यावरती भडकते आणि त्याला म्हणते मग कशासाठी माझ्यासमोर हात केला होता तुम्ही? तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो का माहितीये का, नंतर ॲटिट्यूड दाखवायला. तर तेव्हा काव्या अजूनच त्याच्यावरती भडकते, मला ॲटिट्यूड दाखवायचा नाही हा देशमुख, तुम्हाला आधीच सांगून ठेवते. तर तेव्हा आता अनिशा त्या दोघांच्या मध्ये पडते आणि काव्याला थांबवत म्हणते अगं काव्या थांबा, अरे किती भांडताय तुम्ही दोघे. तर तेव्हा काव्या म्हणते यांना सांग, आणि पुढे म्हणते मी गेस्ट रूम मध्ये गेल्यावर हवा भांडा हवं तर. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो गेस्ट रूम? तर तेव्हा अनिशा म्हणते हो मी गेस्ट रूम मध्ये झोपेन, ही काव्याची रूम आहे ना. तर तेव्हा आता पार्थ एकदमच थोडंसं हळू आवाजात म्हणतो अहो असं काय करताय, आणि एकदमच तो आपला आवाज चढतो, ही काव्याची रूम नाही आहे, यांनी काबीज केलेली आहे, फक्त नावावर माझ्या आहे, बाकी सगळं काही यांनी काबीज केलेलं आहे असं तो जोरजोरात ओरडतो आणि एकदमच परत हळू होतो. आणि नाही नाही हरकत काय नाही आहे, तुम्ही झोपा इथे, आराम करा, मी गेस्ट रूममध्ये झोपेन आणि हां ते गर्ल्स नाईट आउट समजा, एन्जॉय, असं तो एकदम हळू आवाजात बोलतो, कारण काव्या मात्र डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघत असते. आणि त्यानंतर आता पार्थ अनिशाला गुड नाईट म्हणतो, तर तेव्हा अनिशा सुद्धा त्याला गुड नाईट म्हणते आणि पार्थ तिथून आता काही न बोलता एकदम गुपचूप निघून जातो. तर आता काव्या अनिशाला म्हणते, उगीच शायनिंग मारायला जातात ग तुझ्यासमोर, बाकी काही सुद्धा नाही. तर त्यानंतर आता अनिशा काव्याच्या डोळ्यावरचा चष्मा काढते आणि तिला म्हणते, काव्या चष्मा घालूनही एखाद्या माणसाला दिसत नसेल तर त्याला काय म्हणतात ग, आंधळा म्हणतात की बावळट म्हणतात? तर तेव्हा काव्या तिला विचारते म्हणजे काय, तर अनिशा सांगू लागते म्हणजे या रेड फ्लॅगच्या जमान्यात ना पार्थ देशमुख तुझ्या आयुष्यात आलेला ग्रीन फ्लॅग आहे, सॉरी सॉरी ग्रीन फॉरेस्ट आहे, कधी कळणार ग तुला, असं म्हणून ती आता परत तिचा तिचा चष्मा तिच्या डोळ्याला लावते आणि तेव्हा काव्या मात्र विचारात पडते. तर मित्रांनो आता दुसरीकडे पिहू पायऱ्यांवरून वरती येत असते आणि तिच्या हातामध्ये ड्रॉइंग असतं आणि ती घाबरत घाबरतच आता नंदिनीच्या खोलीचा दरवाजा वाजवते. तर तेव्हा नंदिनी सुद्धा लगेचच दरवाजा उघडते आणि समोर पिहूला बघून तिला धक्काच बसतो आणि ती तिला विचारते, अगं पिहू तू एवढ्या रात्री काय झालं, तुला झोप येत नाहीये का? तर तेव्हा आता पिहू नंदिनीला म्हणते, अगं वहिनी तू चित्र काढायला सांगितलेलं होतंस ना, मग मी चित्र काढलेलं आहे आणि मी ते चित्र काढलेलं आहे ज्याची मला भीती वाटत होती, असं म्हणून ते आता आपल्या हातामधलं चित्र नंदिनी समोर धरते. तर तेव्हा नंदिनी सुद्धा ते चित्र आपल्या हातामध्ये घेते आणि ते चित्र बघितल्यानंतर तर नंदिनीला मोठा धक्काच बसतो. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पिहू नंदिनीला म्हणत असते, तुम्ही तुमच्या लग्नामध्ये सगळेजण हॅप्पी होते ना, मग आता याच्यामुळे परत सगळं काही खराब होणार, असं म्हणून ती रडत असते. तर तेव्हा नंदिनीच्या डोळ्यामधून सुद्धा पाणी आलेलं असतं. तर त्यानंतर आता मित्रांनो दुसऱ्या दिवशी सकाळी नंदिनी जीवाला म्हणत असते की उद्या जर मला तुमच्याबद्दल अशी गोष्ट कळाली की ज्यामुळे हे सगळं काही घर हलू शकतं तर मी काय केलं पाहिजे, असं त्याला ती विचारत असते. तर तेव्हा जीवासुद्धा तिला सांगतो की तू तेच केलं पाहिजेस जे योग्य आणि सत्य असेल. तर मित्रांनो जीवा असं बोलल्यानंतर नंदिनीला मात्र धाडस येतं आणि त्यानंतर नंदिनी चक्क वसुंधराच्या खोलीमध्ये जाते आणि तिच्यासमोर जाऊन एकदम ठेच्यात उभा राहते, कारण पिहूने चित्रामधून जे काही तिला सांगितलेलं असतं तर ते सगळं काही सत्य वसुंधराच्या बद्दल असतं. आणि आता नंदिनी वसुंधरासमोर तिच्या डोळ्यात डोळे घालून उभी असते. तर मित्रांनो आजच्या पुरतं एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.